सलग दुसऱ्या दिवशी मनपा आयुक्त तथा प्रशासक मनिषा खत्री यांनी रामकुंड पंचवटी परिसराची पाहणी केली. येणारा सिंहस्थ कुंभमेळा आणि रामकाल पथ नमामी गोदा प्रकल्पाच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी पहाटे पंचवटी भागात पाहणी दौरा केला. या पाहणी दौऱ्यात अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, शहर अभियंता संजय अग्रवाल, घनकचरा व्यवस्थापन संचालक डॉक्टर आवेश पलोड, कार्यकारी अभियंता संदेश शिंदे आदींसह अधिकारी सहभागी होते. सकाळी मनपा आयुक्त तथा प्रशासक मनिषा खत्री यांचा गोदावरी नदी परिसर पाहणी दौरा संपन्न झाला. या पाहणी दरम्यान शाश्वत पर्यटनाच्या अनुषंगानं पर्यटकांना सुविधा देण्याच्या दृष्टीनं गोदावरी नदीकाठ परिसर, अहिल्याबाई होळकर पुलाखालील पायऱ्या, वस्त्रांतर गृह, रामकुंड परिसर, अहिल्याबाई होळकर पुलापासून ते गाडगे महाराज पुलापावेतोचा नदीकाठ व नदीचा परिसर, पंचवृक्ष परिसर, सीतागुंफा परिसर, काळाराम मंदिर व त्यालगतचा शाही मार्ग परिसर, त्याचप्रमाणे श्रीराम उद्यानापासून ते रामकुंडा पावेतोचा रस्ता इत्यादी ठिकाणांची पाहणी केली. पाहणी दरम्यान आयुक्त तथा प्रशासक मनिषा खत्री यांनी या परिसराचा विकास करण्याच्या दृष्टीनं सूचना दिल्या. तसेच नाशिक शहरातील या परिसराचा जागतिक स्तरावर आयकॉनिक पर्यटन स्थळ म्हणून विकास व्हावा यासाठी केंद्र शासनामार्फत मंजूर प्रकल्पात करण्यात येणारी कामं, त्याद्वारे स्थानिक अर्थव्यवस्थेची वाढ व शाश्वत पर्यटन हा या प्रकल्पाचा मुख्य उद्देश साध्य होणार असून शाश्वत पर्यटनाचं पालन करून त्याचा एकूण अनुभव पर्यटकांना देण्यासाठी प्रयत्न करणेकामी रामकाल पथ प्रकल्प पूर्ण कार्यक्षमतेने कार्यान्वित करणेकामी विविध सूचना दिल्या. रामकाल पथ प्रकल्पाअंतर्गत विविध सुविधायुक्त कामे, लेझर शो, पाण्याचे कारंजे, फवारे, बोटिंग, तात्पुरते वस्त्रांतरगृह, पिण्याच्या पाण्याची सुविधा, पार्किंग सुविधा, no vehicle zone, no plastic zone, त्याचप्रमाणे रामकुंड येथील स्नानासाठी योग्य पाण्याचा पुरवठा होण्याच्या दृष्टीनं कामं, तसेच रामायणातील विविध प्रसंग, म्युरल्स, पुतळे, भिंतीचित्रे, कमानी, दीपस्तंभ व आकर्षक विद्युत रोषणाई याद्वारे संपूर्ण परिसराचे सुशोभीकरण करणेकामी हाती घेण्यात आलेल्या प्रकल्प पूर्ण करण्याबाबत सूचना दिल्या.